फोन उचलत नाही ते 10दा फोन केले तरी.
तुम्हाला सांगू राहिले विंचू काढा.
अहो, 9, 10 तास झाले.
ए ए बंद करा. एक मिनिट, एक मिनिट तुम्ही
नाही नाही, 10 तास झाले. नाही नाही, तुम्ही इथं सांगा आता.
व्हिडिओ चालू करा.
अरे नाही नाही, बाहेर सांगू, बाहेर सांगू,
5 5 10 10 तास
आहे का ना तुम्हाला माहिती
बाहेर सांगू, बाहेर
साहेब.
ना, सगळ्यांना
हा
सांगू. या
माहिती ना परीत.
काय म्हणजे बाहेर काढायचं म्हणजे काय?
या या बाहेर बाहेर.
म्हणजे काळा बाजार करायचा का तुम्हाला?
अहो ना ना, मी बाहेरच आहे.
हा, अहो तुम्ही सगळे आम्हाला माहिती मंत्र्याचे.
व्हिडिओ चालू करा.
मी पत्रकार आहे.
कुणाचा फोन आलता आता तुम्हाला? कुणाचा आमदाराचा आलता?
माझा फोन चेक करा, एकाचाही मला फोन आला असल.
काय चेक करा? कशामुळे तुम्ही आम्हाला हे करायला? मग कशामुळे आम्हाला बाहेर काढायला?
अरे बाहेर म्हणजे काय माहितीये का?
अहो आम्ही लेखी दिलंय बाज फीज, बाजा फीजासाठी ऑनलाईन करा सगळं.
सर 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 सर, एक ऐका.
इकडे ऐका, इकडे बघा, इकडं साहेब, इकडं आम्ही 2-3 तास झाले इथं बसलो.
ऑनलाईन कर.
सकाळी पत्र दिलंय तुम्हाला, आम्ही हे बाज फीज आणा म्हणलो, तुम्ही इचू काढा इथं सगळा सगळ्या डोंगराचे साप येतात, तुम्हाला नाही यायला अलाउड करा. काय झालं?
कुणाला?
हा इथं मेलं पिलं 100 जण येणार आहे तिथं, 35 नगर चौकाचे 4, दोन शिफ्ट
ऑनलाईन करा.
मग
मध्ये, दोन शिफ्ट मध्ये आम्ही तुम्हाला
ऑनलाईन कर ना, का ऑनलाईन
अहो चार शिफ्ट,
माणसं मागितले. जबाबदारी तुमची का? साप फिप चालत नाही तुम्ही सोडताल.
तीन शिफ्ट, तीन शिफ्ट आपण लावल्यात सगळ्या.
अहो पण तुम्ही द्या ना लेखी, आम्हाला लेखी पत्र दिले.
काय काय
तुमच्या मनात आलं की यायला लाटकर साहेब यायलात, काहीतरी सांगून चालले. तुम्ही तिकडून कुणाचा फोन आला की काहीतरी बोलायला.
डायरेक्ट 10 10 गाद्या कशा म्हणल्या.
काहीच नाही.
इथं आमचं काय करायचं सांगा इथं. हा तुमच्या त्याने होतंय का हे बाज फीज आणून देणं?
हा हा,
आम्ही खाली सापात, तुम्ही जबाबदारी घ्या.
ऐका ऐका ऐका,
आम्हाला इच्छुक काढायचं काय चावलं फिवलं तर डोंगराचं कोण घेणार आहे इथं? आणि 35-40 उमेदवार आहेत, नगराध्यक्ष 10 उमेदवार आहेत, आणि आम्ही कसं बघायचं? टीव्ही लावून दिली ना तुम्ही आम्हाला, कसं बसायचं?
नगराध्यक्ष पदाचे 8 उमेदवार आहेत.
हा मग 8 जणांनी, हा तुमच्या मनावर एकच माणूस जायचं 24 तासात.
आणि ऐका, 8, ऐका ऐका ऐका, 8 उमेदवारांनी 24 तासासाठी आपण त्या सिलिंग.
हा पत्र द्यावं, आम्ही लेखी दिलाय. तुम्ही काय करायचं? 5-5 मिनिटाला मधून बाहेर काढतात तुम्ही आम्हाला, मध्ये काय करायला तुम्ही? मध्ये काय झाल्यास आता?
आणि एक ऐका, त्याचं जे आपली स्ट्रॉंग रूम आहे त्या स्ट्रॉंग रूमचं, हा त्या स्ट्रॉंग रूमचं आपल्याकडं फुटेज आहे, ते लाईव्ह आहे.
अहो मध्ये काय झाल्यास काय आता आम्हाला बाहेर काढलं ना. अहो आम्ही ऐका ना, हा कुठे आहे लाईव्ह?
अहो लाईव्ह म्हणजे बाहेर लावलंय ना लाईव्ह, आणि त्याचा हा नाही नाही, ऐका ऐका, जे आता पोलीस प्रशासन फक्त जे उमेदवार आहेत किंवा उमेदवारांनी जे नेमलेले, नाही नाही, ऐका, ज्या ठिकाणी लीड, नाही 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 नाही, ऐका, ज्या ज्या लेडीज,
मग आम्हाला बाहेर काढल्यास काय दिसणार आहे लाईव्ह? या बाया उमेदवाराला इथं आणायचं का तिथं? हा मग कुणाला आणायचं? अहो बायांना आणायचं का इथं तुमच्या पैसे? हा मग काय पाहिजे तुम्हाला?
काय निर्णय
ऐक, हा
अहो लेडीज पिढी सांगू नका, आम्ही तुम्हाला लेखी दिले 24 तासामध्ये आम्हाला 3 शिफ्ट मध्ये माणसं लागणार आहेत.
हो, मग ऐका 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 ऐका, ना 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 ना, ऐका,
ऐका ना, एक झाला, हा मग द्या ना आम्हाला लेखी. अहो का तुमच्या मनमानी कारभार चालणार नाही. तुम्हाला फोन आले की तुम्ही बदलायला, फोन आले की बदलायला, आम्हाला मधून बाहेर काढलं तुम्ही.
आम्हाला कुणाचाच फोन येत नाही नाना.
हा मग कशामुळे केलाय? मध्ये काय झाल्यास आता?
म्हणजे
आता मध्ये काय झाल्यास?
ती लाईव्ह चालू आहे.
कुठे आहे मग?
लाई,
कुठे आहे? तुमच्या तुमच्या चालू आहे. आम्हाला काय दिसायलंय?
ऐका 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 ना ना,
आम्हाला बाहेर काढलं ना तुम्ही.
इन कॅमेरा बाहेर दाखवा ना आम्हाला सगळं.
ठरलंय का काय आता मध्ये काय करायचं?
हा हा,
इन कॅमेरा सगळा दाखवा बाहेर रोडला.
ऐका ना, इथं लावा मग, आम्ही इथं बसतो.
ऐका ऐका ऐका, एक ऐका ऐका,
ऐका, इथं लावा, आम्ही इथं झोपतो.
भर रोडला दाखवा आम्हाला इन कॅमेरा.
कॅमेरा दाखव ना.
इन कॅमेरा भर रोडला दाखवा.
ऐका ना, इथं लावा,
अरे ना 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 ना, दोन
इथं लावा, आम्ही इथं झोपतो.
रोडवर आम्हाला तुम्ही अडवू शकत नाही.
मिनिट, हा
स्क्रीन जी आहे ना, नाही नाही, स्क्रीन
इथं लावा.
काय
बाहेर घेता येणार नाही,
हा मग मग ते
काय
कसं काय?
पब्लिकसाठी नाही ती,
मग आम्हाला सांगावं लागेल ना.
रोडवर टाका ना, रोड
लावून द्या.
प्रतिनिधीसाठी
काय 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 काय
ऐका, तुमचे नियम काय ते आधी ठरवा.
हा, नाही, एक ऐका, निवडणूक आयोगाचे नियम स्पष्ट आहेत.
मग आम्ही तवर इथं बसतो हा. आणि तवर काय मध्ये झाल्यास?
ते आणखी सांगायलोय.
काय म्हणून? हा.
ऐका.
अहो, तोंडी सांगण्यापेक्षा लेखी द्या ना, आम्ही ऐकतोच ना. मध्ये एकदा बसवायला, बाहेर एकदा बसवायला.
नाही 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 एक ऐका, अवांतर माणसं मध्ये नाही देणार.
अवांतर म्हणजे?
जे निवडणुकीचे उमेदवार आहेत ते अलाउ आहेत.
महिला बायांनी यायचं का इथं?
आणि महिला बायांनी जर समजा निवडणूक किंवा उमेदवार प्रतिनिधी नेमला असेल, त्याच्याकडे फोटो आयडेंटिटी असेल.
तुम्ही करून द्या ना मग हो.
अरे नाही नाही, दिलेत आम्ही सगळ्यांना.
किती कुणा किती
सगळ्यांना दिलेत ते allow
अहो, महिलाचे प्रतिनिधी काय महिलाच आहेत, त्यांनी यायचं का इथं? अहो, आता पत्र दिलंय, ऐका, पत्राच्या विषयी काय दिलंय तुम्ही?
काय?
आम्ही पत्र दिलंय, आम्हाला इथं गादीची इथं बाजाची सोय करा.
एक ऐका, निवडणूक आयोगाच्या ह्याच्यामध्ये तशी तरतूद नाही की उमेदवाराला गाद्या पलंग मग ते देखील आम्हाला अलाव करता येत नाही.
इच्छुक ऐका हो. कशी? आम्ही ते आणलेत ना आम्ही. मग
आम्ही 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 त्यांना खुर्च्या आणि गाद्या आम्ही आम्ही अलाव करू. तुम्ही
आणि इच्छुक गाड्या हो, इथं साप निघत आहे, ते डोंगर आहे माग सगळा.
मग एक ऐका ना नाना, माझी विनंती आहे तुम्हाला.
अहो, डोंगर डोंगर आहे साहेब.
ऐका ना नाना, माझी विनंती आहे तुम्हाला.
बरं, तुम्ही जबाबदारी घ्या आमच्या मरणाची काही झालं तर.
अहो नाही, ऐका ना.
अहो, साप बिप चावल्यास तुम्ही जबाबदारी घ्या. अहो, तुम्ही त्या नेत्याचं ऐकून साप सुद्धा सोडताल आणि मारताल आम्हाला साप चावला म्हणून.
अहो, नाही हो, नाना.
आमच्या आम्हाला सुरक्षा करू द्या, आम्हाला उंच काहीतरी पाहिजे. मी लेखी दिलं आहे.
बरं, एक हो, तुम्ही लिखी दिले ना.
अहो, तुम्ही गारुडी तो तुम्ही साप सुद्धा चावू घालताल आम्हाला. तुम्हाला इथं फक्त नगरपालिका मोकळी करायची तुम्हाला.
अहो नाही ना,
कुणाचं काम करायला तुम्ही?
आम्ही राज्य निवडणूक आयोगाचं काम करणार, ते बी
काय बोलायला राज्य निवडणूक? आम्हाला पत्र लेखी दिलंय, लेखी द्या, काय असेल ते आम्हाला बाकी माहित नाही.
ठीक आहे.
आणि आता ह्या मधल्या काळात जे काही घटना झाली तर तुम्ही जबाबदार आहे त्याची.
नाना, एक ऐका.
आम्हाला का काढलं टीव्हीच्या बाहेर?
एक ऐका. हा, एक ऐका.
सीसीटीव्हीच्या बाहेर का काढलं?
ऐका, आपण म्हणजे आपण
अहो, तुम्ही शिकू नका आम्हाला.
अहो, आपण
तुम्ही कर्मचारी साधे.
हो, हो.
आम्ही जे पत्र दिले त्याचं उत्तर द्या.
ठीक आहे, तुम्हाला तुमच्या पत्राचं उत्तर मिळेल.
आणि त्याच्यावर आम्ही इथं बसतो. आणि हा मधलं काय झालं त्यावर तर तुम्ही जबाबदार द्या.
स्क्रीन समोर बसण्याचा अधिकार आहे उमेदवारांना.
ह्यांना आहे. पण ऐका, मध्ये
ऐका.
अहो, 24 तास कसं, 14 दिवस काही एकच माणूस बसेल का? रोज आयडेंटिटी तुम्ही तुमच्या इथं आहे का व्हेरिफिकेशन करा.
एक मिनिट, एक
आधार कार्ड घेऊन ज्या त्या उमेदवाराचं नाव घेऊन सोडा ना तुम्ही. असं का करायला?
बरोबर आहे.
आज 17 दिवस एक माणूस बसेल?
एक ऐका, ऐका.
आधार कार्डवर सोडावं लागतंय.
नका सांगू, चला. नका सांगू तुम्ही.
एक ऐका.
अहो, तुमचं काय ऐकायचं?
हे बरोबर आहे.
तुम्ही मध्ये काय काळा बाजार करायला, तुमचं ऐकायचं का आम्ही?
बरं, थांबा, एक मिनिट.
काय थांबा?
वा रे वा, 18-19 दिवस काय एक माणूस राहणार आहे का इथं?
प्रत्येक निवडणुकीला एक निवडणूक प्रतिनिधी दिलेला आहे.
अहो अहो, आज आज होत. अहो, तुम्ही सांगू नका आम्हाला.
हा.
सांगा, 18-19 दिवस एका ह्या पासवर मी राहील का इथं?
अहो,
मरायचं मारता का मला इथं? अरे हो, 24 तासात आम्ही रितसर पत्र दिले. तुम्ही आम्हाला वेगवेगळे प्रतिनिधी द्या किंवा मी समजा दीपक देशमुख जर संध्या देशमुखचा प्रतिनिधी आलो तर 17 दिवस काय मी हेच घेऊन फिरू का?
हो,
वेगवेगळे माणसं द्या ना तुम्ही इथं ओळखपत्रावर सोडा मध्ये या.
एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट, मला एकदा विचारू दे.
विचारा म्हणजे काय? तुम्ही काय ते त्यांनाही बोलवा नाही इथं. बाहेर काय हाकललं? तुम्ही आला नव्हता का? आम्ही होतो तेव्हा. फॉर्म भरल्यापासून
तुला माहिती तुला.
नाही नाही, आज सकाळपासून काय केलंय यांनी? पत्र दिलंय सकाळी आम्ही पत्र दिलं. काय दिलं तुम्ही? काय केलंय? अहो, पण आम्हाला हाकलून लावलंय बाहेर. बाहेर हाकललंय. कार्ड नाही जगात मला कार्ड काय द्या ना तुम्ही. अहो, बायका कुठून आणायच्या इथं? उमेदवार बायका आहेत. कोण देणार? कोण देणार? तुम्ही द्या ना मग. अहो नाही, एक दिवसाचं हे, एक दिवसाचं तुम्ही द्यावं लागेल. तुम्ही द्यावं लागेल. अहो, पत्र दिलंय आम्हाला, शिकू नका. अरे, हे बी भ्रष्ट अधिकारी येत हे. अरे, हेच आहेत हे, हेच आहेत हे. हेच आहेत.
अरे भ्रष्ट अधिकाऱ्याचं करायचं काय? भ्रष्ट अधिकाऱ्याचं करायचं काय? नहीं चलेगी, नहीं चलेगी, नहीं चलेगी, नहीं चलेगी. हे सत्ताधारी गुलामाचं करायचं काय? हे सत्ताधारी गुलामाचं करायचं काय? हो, थांबा. नाही, ऐका, ते नाही, हे माधरचोद होता ते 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 रोड आहे, रोड आहे. नहीं चलेगी, नहीं चलेगी. आम्हाला तिथं आले याला ऐका, आम्ही त्यांना म्हणलं तिथं टॉयलेटची सोय नाही, एक मुतारी इथं चालू आहे, टीव्ही द्या. त्यांनी सांगितलं ह्या टीव्ही खाली कागद लावा. कागद लावले आणि आम्ही जेवायला गेलो, ती कुलप लावून घेतले. त्यांनाच काही होतील नाही. म्हणजे हे त्याला बोलायले, ते बोलायला नाही, तुमच्यावर टाकलेले, पोलीसच्या हातात दिलं आणि त्यांनाच विचारा. अरे आम्ही लेखी दिलंय ना. बरं आम्हाला ऐका ना, पोलीसला द्यायची काही जरूरतच नाही ना.
आमची जबाबदारी सुरक्षेची आहे नाना.
विचारा ना तुम्हाला सुरक्षेचे आहे. मग आम्हाला काय तुम्ही विचारलं की कार्ड जा, बाहेर जा, ते आणू द्यायचं नाही, म्हणजे गादी आणायची नाही, काय नाही. बरं साहेब, इथे इचुकाडा एवढा आहे आणि परळीतले प्रमुख जे उभा टाकलेले उमेदवार आहेत 70 ते 80 लोक आहेत सगळे, आणि त्यांना काही साप इचुकाडा चावला किंवा हे सुद्धा हे गारुडी आहेत का, हे सुद्धा कोणाच्या म्हणण्यावरून साप आणून सोडणार आहेत आणि इथे चावला म्हणणार आहेत माळावर असते साप म्हणून. एवढे बदमाश लोक आहेत हे. आमच्या जीवाला धोका आहे यांच्यापासून. हेच सांगत होतो आम्ही की आमचं आम्हाला गाद्या फिद्या उंच आणि पिऊन बोलायले हे लय फडफड करायला म्हणला, हे नेता व्हायला बघायला म्हणला.
नाही नाही, पण ड्युटी बी पिऊन नाही करायला लागत ना, पिऊन करायला.
आणि मी नाही, आम्ही सगळ्या लोकांनी ऐकले. कुणाला बोलू लागला कुणाला माहिती त्याचा बाप कोण होता ते.
कौन ने बोला ये बात?
हे रोडे रोडे दारू पिऊन येते
कौन सा है कर्मचारी? नहीं नहीं, तो ये इनके बात करने का तरीका है क्या रोडे साहब का?
काय नाही, हे सगळे एकच बाबा.
नहीं नहीं नहीं, ये रोडे साहब का एक प्रतिष्ठित आदमी को बोलने का ये तरीका है क्या रोडे साहब का?
हे ऐका ना,
साहब नहीं नहीं, उनको बोला कि नहीं साहब?
अहो कुणाला बोलायचं? थांबा, कुणाला बोलायचं?
साहब मैं आपको बोलना नहीं नहीं साहब, उम्मीदवार हैं साहब।
ए थांबा, हे उमेदवार आहे, उमेदवार आहे साहेब, तुम्ही बोल नका.
साहब हम बहुत परेशानी से हमने इलेक्शन लड़े साहब, 10 साल लगे ना साहब इलेक्शन आने को।
अहो इलेक्शन कसं लढलंय? 15 वर्ष आहे का? 15 वर्षांची मजुरी सोसली साहेब, 15 वर्ष आम्ही काय त्यांच्या ऐका, निजामाचा सुद्धा एवढा त्रास नव्हता एवढा त्रास दिला.
हाँ नहीं, 10-10 साल लगे ना साहब इलेक्शन आने हमारे कुछ सपने हैं क्या ना
आणि आता बी तेच आहे तुमचा. आमचं मतदान आम्हाला बघायचं नाही, हे करायचं नाही, वैयक्तिक नाही. हे दारू पिऊन आम्हाला असं बोलताय म्हणजे काय ते?
साहब? उनका मेडिकल करेंगे ना, उनको मेडिकल मेडिकलला जा घेऊन त्याला.
मेडिकलला न्या ना. आणि तुम्ही लेखी मागायला, खासदारांनी सांगितलं, आमदारांनी सांगितलं, तरी तुम्ही आम्हाला लेखी मागायला.
की तुम्ही दारू पिऊन येत आहात आणि त्यांना काहीतरी अरेरावी करत आहात, काय सांगाल?
मी संतोष धोंडीराम रोडे, परळी नगर परिषद उपमुख्याधिकारी. आता ते दीपक नाना देशमुख, त्यांच्या पत्नी संध्याताई देशमुख ह्या नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार आहेत. ते त्यांना त्यांना आपण त्यांच्या मागणीप्रमाणे आपण स्ट्रॉंग रूमच्या CCTVचं फुटेज आपण त्यांना तिथं लाईव्ह ठेवलेलं आहे. तिथं त्यांना बसण्यासाठी खुर्च्याची व्यवस्था पण केलेली आहे. त्यांनी आता क्वाट काय बाजा ह्या आपण अलाव केल्या नाहीत, त्यामुळं ते चुकीचे आरोप करत आहेत. त्याचबरोबर त्यांनी असा आरोप केलेला आहे किंवा मी दारू पिऊन आलेलो आहे, तर मी संतोष रोडे माझं मेडिकल करा असं मी जाहीर आवाहन करत आहे.
तुमच्या मेडिकलची जी मागणी केली आहे त्याला तुम्ही समर्थन देतात की काय काय हरकत नाही?
100% माझं मेडिकल करा असं मी 100% मी त्यांनाही सांगितलेलं आहे. जर मी हां
नाही, तुम्ही त्यांना काहीतरी शिवीगाळ करून त्यांना हाकललं असं त्याचं म्हणणं आहे.
बिलकुल नाही, बिलकुल नाही. कारण का तर मी त्यांना शिवीगाळ करू शकत नाही, कारण का तर मी काय पोलीस अधिकारी नाही, मी कर्मचारी आहे आणि दीपक नाना देशमुख यांच्यासोबत माझे चांगले संबंध आहेत.
त्यांचं म्हणणं आहे की तुम्ही कोणाला तरी फोन केला, फोन करून तुम्ही काहीतरी त्यांचं ऐकलं आणि त्यांना काहीतरी त्यावरून बोला.
नाही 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 नाही, माझ्या म्हणजे फोनचे
CDR.
सगळे TDR check करा. फक्त हे काय माहिती आहे का, हे स्टंटबाजी आहे, बाकी काही विषय नाही.
हे प्रशासन मुर्दाबाद, प्रशासन मुर्दाबाद, प्रशासन मुर्दाबाद, प्रशासन मुर्दाबाद, इन्कलाब जिंदाबाद. मुजोरशाही नहीं चलेगी, मुजोरशाही मुर्दाबाद, नहीं चलेगी, नहीं चलेगी, तानाशाही नहीं चलेगी, नहीं चलेगी, नहीं चलेगी, तानाशाही नहीं चलेगी.
दादा फोन लगा.
भारत माता की नहीं चलेगी, नहीं चलेगी, नहीं चलेगी, नहीं चलेगी, नहीं चलेगी, नहीं चलेगी, इनकलाब भारत माता की, भारत माता की, इनकलाब नहीं चलेगी, नहीं चलेगी, तानाशाही नहीं चलेगी. या मुजोर अधिकाऱ्याचा मेडिकल, मुजोर अधिकाऱ्याचा मेडिकल, या मुजोर अधिकाऱ्याचा मेडिकल. भारत माता की.
भारत माता की जय. मेडिकल झालंच पाहिजे. मेडिकल झालंच पाहिजे.
सुरक्षा कक्ष जो निर्माण केलेला आहे त्याची सुरक्षेची जबाबदारी CRPFच्या ताब्यात ऑलरेडी आपण दिलेला आहे. सर्वांच्या समक्ष तो चमू तिथं 24 तास कार्यरत आहे. आपला सुरक्षा कक्ष सुरक्षित आहे. त्या ठिकाणी सुरक्षा कक्षाचं जे लॉक लावलेलं आहे, जो डोर आहे, त्या दरवाजावर जो CCTV आहे त्याचं 24 तास कव्हरेज दाखवणारा CCTV आपण पार्किंगमध्ये व्यवस्था केलेली आहे आणि त्याचा निवडणूक निर्णय अधिकारी म्हणून मी जाहीर प्रकटन सुद्धा दिलेलं आहे. तो 24 तास उमेदवारांना आणि त्यांच्या निवडणूक प्रतिनिधींना पाहण्यासाठी खुला आहे. जे उमेदवार या ठिकाणी आहेत ते उमेदवार अथवा त्यांचा निवडणूक प्रतिनिधी यांनी त्या ठिकाणी उपस्थित राहून त्या स्ट्रॉंग रूमचं जे कव्हरेज आहे ते पाहू शकता. त्या ठिकाणी बसायची व्यवस्था केलेली आहे. गरज लागली तर रात्रीची मुक्कामाची झोपण्याची सोय सुद्धा त्या ठिकाणी केलेली आहे. ज्या उमेदवारांना आपल्याला CCTV coverage या ठिकाणी मुक्काम करून पाहायचं आहे ते उमेदवार अथवा निवडणूक प्रतिनिधी यांनी उपस्थित राहून कृपया ते पाहावं. कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होईल अशी कुणीही कृपया हरकत करू नये. जे उमेदवार आहेत अथवा प्रतिनिधी आहेत त्यांनी कृपया आतमध्ये यायला हरकत नाही. त्यांचं ID card उमेदवारांचं पाहून आतमध्ये सोडण्यात येईल.
पियाले पियाले अधिकार, पियाले अधिकार.